हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट जानुबाई सिटी फेज वन. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
आज अ, आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज phaltan या ठिकाणी अ, आमच्या शिवसेना शहर संघटक अक्षय तावरे आणि मंगेश खंदारे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी रक्तदान शिबिर अ, संपन्न होते. या रक्तदान शिबिराच्या अ, उद्घाटनाच्या प्रसंगी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अ, विधानसभेच्या संघटिका अ, सौभाग्यवती प्रतिभा ताई शिंदे या ठिकाणी आज अ, या कार्यक्रमाला भेट देऊन गेला. त्याचबरोबर आमच्या शिवसेना संघटनेतील युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अ, ऋषिकेश भैया, त्याचबरोबर अ, आमच्या शिवसेनेचे सर्व विभाग प्रमुख, अ, युवा सेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी या अ, रक्तदान शिबिरात सर्वांनी आज सकाळपासून भेटी दिल्या. अतिशय उत्साहामध्ये हे रक्तदान शिबिर सकाळपासून पार पडते. अ, स- त्याचबरोबर येणाऱ्या अ, काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या प्रकारचे सामाजिक उपक्रम ह्या phaltan तालुक्यात सातत्याने अ, होतच असतात. त्याचबरोबर या कार्यासाठी या विभागात काम करणारे आमच्या शिवसेनेचे अ, शहर प्रमुख अक्षय तावरे आणि मंगेश खंदारे यांनाही या पुढील त्यांच्या कार्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा आहेत. आणि उद्धवजींच्या अ, वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी सामाजिक असा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी पार पडतोय. अ, तसेच या ठिकाणी अ, महिला आघाडीच्या वतीने अ, महिला आघाडीच्या आमच्या जिल्हा संघटिका अ, कल्पनाताई गिड्डे आणि अ, शहर संघटिका लताताई तावरे यांच्या माध्यमातून गरजू महिलांना साड्यांचा वाटप ही या ठिकाणी या अ, स- उद्धवजी अ, ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आज करण्यात आलं. त्याचबरोबर अ, येणाऱ्या काळात सुद्धा शिवसेना एकसंघपणे अ, अनेक सा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवणार आहे. अ, या ठिकाणी अ, स- सर्व पदाधिकाऱ्यांनी सकाळपासूनच या सर्व कार्यक्रमासाठी मेहनत घेतली, त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचा मनापासून आभारी आहे व पुढील काळातही अ, या पद्धतीचे कार्यक्रम उपक्रम या तालुक्यात राबवावेत असं मी या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.